अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
kopargaon तालुक्यातील वेळापूर आणि सुरेगाव परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा अक्षरशः धुमाकूळ सुरू असून नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. मिळालेल्या माहिती गेल्या दहा ते पंधरा दिवसांपासून बिबट्या थेट घराच्या दारासमोर दिसतोय आणि त्याचे हालचालीचे अनेक व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाले आहेत. या काळात बिबट्याने अनेक शेळ्या, बोकड, कारवड आणि कुत्र्यांचा बळी घेतला आहे. रात्रीच्या वेळी बिबट्याच्या हालचालींमुळे शेतकरी शेतीला पाणी देण्यासाठी शेतात जाणं टाळत आहेत, तर दिवसा देखील महिला व मुलींना शेतात जाण्याची भीती वाटत असून संपूर्ण परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झालं आहे. या वाढत्या धोक्यामुळे स्थानिक नागरिकांनी प्रशासन आणि वन विभागाला तातडीने उपाययोजना करण्याचं आवाहन केलं आहे. बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरे लावा, अन्यथा आम्हाला स्वतःच्या सुरक्षेसाठी बंदुकी बाळगण्याची परवानगी द्या, अशी मागणी संतप्त नागरिकांकडून करण्यात आली आहे. दरम्यान वन विभागाच्या निष्क्रियतेबद्दल नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून अनेक वेळा पंचनामे करूनही कोणतीही ठोस कारवाई न केल्याचा आरोप नागरिकांनी वन अधिकाऱ्यावर केला आहे. स्थानिकांचा रोष दिवसेंदिवस वाढत असून प्रशासनाने तातडीने प्रभावी पावले उचलावीत अशी सर्वसामान्यांची मागणी आहे.
मी कैलास दत्तात्रय कदम, मुक्काम पोस्ट सुरेगाव, तालुका कोपरगाव. आम्ही या भागातील शेतकरी असून या सुरेगाव, वेळापूर, मायेगाव, देशमुख, कोळगाव थडी, कारवडी अन्य या भागामध्ये नदीच्या कडेला बरंचसं बागायत क्षेत्र आहे. परंतु एवढ्या चार पाच वर्षापासून बिबट्याचा वावर मोठ्या संख्येने वाढत आहे. शासनाने बिबट्याचा वेळीच बंदोबस्त केला तर आहे, परंतु काय होतं कधी कधी कुत्रे, वस्त्यांवरचे कुत्रे, त्याच्यानंतर शेळ्या, लहान वासरं. आमच्या पण सुरेगावला दोन तीन घटना घडल्या. शिवाजी यशवंत वाबळे यांच्या वस्तीवरचे दोन कारवडी, म्हणजे जवळजवळ त्या दोन दोन अडीच अडीच वयाच्या मोठाल्या कारवडी बिबट्याने फस्त केल्या. परंतु काय होतं, आता ती बिबट्याने कारवड ऊसामध्ये ओढून नेली. ऊसामध्ये ओढून नेल्यानंतर त्यांचं म्हणणं तुम्ही त्याला राखण करा. आता ऊसामध्ये एक बिबट्या आहे का दोन बिबट्या आहे कोणाला कळणार आहे, आणि तिचं राखण कवर करीत बसणार. हे शासनाचे अधिकारी असे उत्तर देतात, त्याच्यामुळं आम्ही ते राखण करायचं आणि आमचा जीव धोक्यात घालायचा हे चांगलं नाही आहे. एकदा त्याचे फोटो वगैरे काढल्यानंतर किंवा मग त्यांच्या ज्यानं होत नसेल तर त्यांनी त्यांची संख्या वाढवून घ्यावी अधिकाऱ्यांची. म्हणजे बऱ्याच ठिकाणी या घटना आता जास्त होतात. मुलांना पहाटे ट्युशनला जावं लागतं. बिबट्याचा वावर पहाटे पण भरपूर म्हणजे रात्रीच्या वेळेस खूप जास्त प्रमाणात वाढलेला आहे. आत्ता पण काल वेळापूर येथे एक शेळी फस्त केली बिबट्याने, परंतु तिचा पंचनामा झाला. पण पंचनामा जरी झाला तर समोरच्या शेतकऱ्याला ते पैसे कधी मिळणार किंवा कोणी हातावरचा मजूर असू, कोणाचंही जर नुकसान झालं तर त्या लोकांचे पैसे कधी मिळणार, याची काही पाठपुरावा पण येत नाही न फक्त पंचनामा दाखवला जातो. पण त्याचं जाणीवपूर्वक आम्हाला असं वाटतं का शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करतं. उद्या रात्रीची लाईट, आता सध्या दिवसाची लाईट आहे, पण जर रात्रीची रात्रपाळीची लाईट जर असली तर शेतकऱ्यांना अक्षरशः मोटरसायकलवर रस्ते वल्ले असतात, त्याच्यातून काही वेळेस पायी पायी जावं लागतं, झुडपामध्ये बिबट्या लपलेला असतो, हे कोणाच्या लक्षात येत नाही. तर कधी कधी आता जे बिबट्यांची संख्या वाढल्यानंतर शासन म्हणतं त्याची नसबंदी करायची. नसबंदी करून काय होणार आहे? तो त्याचा भुकेलेला असला तर तो माणसावर हल्ला करणारच आहे. तर त्याच्यामुळं त्याचे काहीतरी बंदोबस्त केला पाहिजेत. आणि ज्याला वाटतं बा त्याचे याच्या याला मारलं नाही पाहिजे, त्यांनी त्यांच्या तिकडे घेऊन जायचं, त्याचा काय त्याला खायचा प्यायचा सर्व खर्च त्यांनी करावा. इथं मेटाकुटीस आलेली आहे शेती, शेती करायची, जनावरांना घास कापणं म्हणजे दोन दोन माणसांना त्या बाई माणसाला राखण जावं लागतं. लोक वाकलेले असतात, घास कापताना कुठून गिन्नी गावतात, तो लपलेला असतो किंवा झाडावर त्यांनी दिवसभर आसरा घेतलेला असतो, झाडावरून तो लक्ष ठेवतो. इथं एकच माणूस येतो, तो ताबडतोब त्या क्षणाला माणसावर अटॅक करू शकतो. त्याच्यामुळे ही मनुष्यहानी व्हायच्या आधी आम्ही शासनाला विनंती करतो तुमच्या याच्या माध्यमातून, तर वन विभागाने तेवढं त्वरित काहीतरी त्याच्यावर उपाययोजना करून त्या बिबट्याचा बंदोबस्त आणि याचे लावले पाहिजेत, त्यांचे पिंजऱ्याची सोय केली पाहिजे सुरेगाव, वेळापूर, कोळगाव थडी या भागामध्ये, म्हणजे जेणेकरून काय त्याची संख्या किती आहे काय आहे कुठं कोणाला लक्षातच येत नाही. कोण म्हणतं वेळापूरला आज माझ्या वस्तीवर आला, सुरेगावच्या म्हणते आता ते अंतर काय खूप नाही आहे, कोळगाव थडीवाले पण म्हणतात, आणि काही जण म्हणतात एक बिबट्या चाळीस किलोमीटर प्रवास करतो, पण त्याची संख्या जर जास्त असली तर चार चार बिबट्या असू शकतात. उद्या अचानक जर एखाद्यावर रात्रपाळी जर हल्ला झाला कोणीच सांगू शकत नाही ना. ही आमची वन विभागाला हात जोडून विनंती, आणि ज्यांचे नुकसानी झालेले आहे त्यांना नुकसान भरपाई मिळावी, ही आमची विनंती शेतकऱ्यांच्या वतीनं. हा बरं बरं जाऊ द्या, चला.
मी विकास शंकरराव ताम्हाणे, मुक्काम पोस्ट वेळापूर, तालुका kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. मी वेळापूरचा रहिवासी असून गेल्या तीन ते चार वर्षापासून आमचा संपूर्ण परिसर हा बिबट्याच्या दहशतीने भयभीत आहे. गेल्या तीन चार वर्षापासून बिबट्याचा सहवास आमच्या परिसरामध्ये आहे. आमच्याकडे आमच्याकडे कायम बिबट्याचा वावर असल्यामुळे रात्री अपरात्री आम्हाला गायांना कोंडून ठेवावं लागतं.
दहा मिनिटात आलो.
पशुधन आमचं धोक्यात आहे आणि मनुष्यहानी सुद्धा होऊ शकते यातून, कारण तो बऱ्याच वेळा माझ्यावर सुद्धा गुरकलेला आहे. मी माझं कुत्रा आतापर्यंत तीन ते चार वेळेस सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेस ते जर्जर जखमी झालेले आहे. त्यातून मी रात्री दोन वाजता, तीन वाजता, चार वाजता आणि आता कालची ताजीच गोष्ट जर म्हटलं तर कालही म्हणजे आज पहाटे चार वाजून बारा मिनिटांनी माझ्या कुत्र्यावर परत हल्ला केला होता. तीन तीन वेळेचे सीसीटीव्ही फुटेज हल्ला केलेले मी वार्ताहरांकडे दिलेले आहेत काय, परंतु आम्हाला आतापर्यंत शासनाने आमची जी अपेक्षा आहे की शासनाने वन विभागाला अंमलबजावणीसाठी निर्देश द्यावेत व आमच्या परिसरात पिंजरे लावण्याची व्यवस्था करावी. कारण आमची लहान मुलं, वृद्ध माणसं, आई आहे माझी, आमच्या घरी तीन चार जण आहेत, माझे मुलं बाहेर आहेत, मला वेळी अवेळी बाहेर जावं लागतं आणि कधी पण फोन येतो, अहो बिबट्या आलाय. वरडाओरड झाल्यानंतर मंडळी आई घरी असते. घरी आमच्या प्रत्येक वस्त्यांवर अशी दोन दोन तीन तीन माणसं आहेत आणि कंडिशन अशी का आम्ही सामोरं कसं जायचं, म्हणजे हिंस्र प्राण्याला सामोरं कसं जायचं. आणि तीन तीन वेळेस मी स्वतः जाऊन बिबट्याच्या तावडीतून कुत्र्याला सोडवलेलं आहे. असं किती दिवस, जर मी जर बाहेर गेलो मी जर बाहेर गेलो तर त्या पशुधनाचं रक्षण कोण करील ही चिंता लागून राहते. बाहेर गेलेला माणूस घरी आल्यानंतर ते घरची परिस्थिती सुरक्षित असेल की नाही ही पण चिंता लागलेली. आम्हाला असं प्रशासनाला म्हणायचंय, एक तर तुम्ही ते गोळा करून तुमच्याकडे घेऊन जा, अन्यथा आमच्यासारख्यांना बंदुकीचे परवाने द्या, कारण आम्ही थकलोय आता त्याच्या मागे पळून पळून. आणि त्याची जर एक धडक आम्हाला आमचं आयुष्य जर संपू शकते तर आम्ही केवळ त्यांचं हे करणार आहे आणि आमच्या पशुधनाचं केवळ रक्षण करू शकणार आहे. तरी आम्हाला आमची नितांत म्हणजे कळकळीची विनंती आहे की प्रशासनाने यात लक्ष घालून वन विभागाला पिंजरे लावण्याची तातडीने फरमान करावं, जेणेकरून आम्ही तुम्हाला ही कळकळीची विनंती करतोय.
नमस्कार, माझं नाव रतन यादवराव कदम, राहणार वेळापूर, वेळापूर वस्ती. आमच्या शिवारामध्ये वेळापूर गावात गेले दोन तीन वर्षापासनं वाघ बिबट्या हा कायम वावरत आहे आणि आमच्या वैराळ क कुटुंब, तामाणे कुटुंब, चुंबळे कुटुंब, कदम कुटुंब ह्या ज्या रोडला जे वस्त्या आहे या सगळ्या वस्त्या भयभीत झालेल्या आहे आणि त्या बिबट्याचं वाघाचं सतत येणं जाणं इथं चालू आहे. आमच्या काही माणसांच्या शेळ्या खाल्ल्या, आमच्या वस्त्या वर्षाच्या सगळ्यांच्या वस्त्या वस्ते कुत्रे खाल्ले आणि भयानक वातावरण तयार झालेलं आहे. आम्ही रात्री बाहेरसुद्धा निघू शकत नाही असे वातावरण झालेलं आहे. तेव्हा सरकारने याबाबत लक्ष घालून, वन विभागाने लक्ष घालून याचा बंदोबस्त हा केलाच पाहिजे. आता काय परिस्थिती, सध्या पिकं उभी आहे ना, तर त्यामुळं सध्या तरी आहे दिवसाची लाईट, परंतु हीच परिस्थिती कायम राहिली पाहिजे. नाही तर रात्रीच्या वेळेस शेतात पाणी द्यायला याला जायला स लोक आता धजत नाही. शेतकऱ्याचं मोठं नुकसान होऊ राहिलेलं आहे. तेव्हा या बाबतीत सरकारने आणि वन खात्याने खूप त्वरित लक्ष दिलं पाहिजे. इथं पिंजरा लावला पाहिजे आणि जो बिबट्या कायम इथं चार दिवसा आठ दिवसा येतो, सतत येत राहतो, कायम दिसतोय या भागात आहे. वेळापूर परिसरात जवळजवळ तीन चार बिबटे आहे. तेव्हा ह्या बाबतीत सरकारने आणि वन खात्याने लक्ष द्यावे आणि त्याबाबत ताबडतोब बंदोबस्त केला पाहिजे अशी आमची गावकऱ्यांची, आमच्या सगळ्या वस्त्यांची, रोडच्या कडाच्या असल्या जेवढ्या वस्त्या आहे सगळ्यांची खूप मागणी आहे आणि त्याकडे लक्ष द्यावं अशी विनंती करतोय मी सरकारला.
मी.
मी मारुती गंगाधर जमधडे, राहणार वेळापूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. माझ्या घरी रात्री अकरा ते बारा वाजता बिबट्या येऊन त्यांनी माझा बोकड्या उचलून नेला आणि संपूर्ण फस्त केला. त्यात काही त्याचा त्याने पुरावाच ठेवला नाही आणि मला काही वन विभागाला सांगायला पण काही ठेवलं नाही, पंचनामाही झाला नाही. आणि कालही माझ्या मित्राचा संजय पगारे म्हणून अं, त्यांची काल शेळी खाल्ली, त्याचा पंचनामा झाला. आणि माझे मित्र दादा तामाणे यांच्या यांच्या कुत्र्यावरही रात्री पहाटे चार वाजता हल्ला झाला. उद्या मनुष्यावर आणि लहान मुलावरही हल्ला होऊ शकतो. तरी वन विभागाने याच्यावर वेळच्या वेळी काहीतरी कारवाई करावी ही माझी नम्र विनंती.